सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हाताले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 6000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1525 रुपये. तर कमाल दर मिळाला 1777 रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती 5194 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 1288 क्विंटल. किमान दर मिळाला 550 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1375 रुपये. तर कमाल दर मिळाला 1701 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 1500 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. तर कमाल दर मिळाला 1503 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाथर्डी लाल कांदा. आवक होती 390 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 1000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. कमाल दर मिळाला 1366 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती 2200 क्विंटल. किमान दर मिळाला 1370 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1540 रुपये. कमाल दर मिळाला 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती 1400 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये. तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. लासलगाव आवक होती 990 क्विंटल. किमान दर.